राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज जरा हटके विषय आणि हटके असा आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे भूत, प्रेत, पिशाच, हाडळ, खैस, काय जोटिंग, काय किती 100 नावं घ्या तुम्ही. सगळ्या लोकांच्या मनात, काही लोकांच्या मनात असतं बुवा हे आहे खरं आहे, काही म्हणतात हे खोटं आहे, अंधश्रद्धा आहे. ज्याला अनुभव आला तो म्हणतो खरं आहे आणि ज्याला अनुभव नाही तो म्हणतो खोटं आहे. सरळ विषय तुम्हाला सांगतो. दुसरी गोष्ट, जी गण असतात माणसाचं, त्या गणामध्ये जी देवगुणी आहे त्या लोकांना ही भूतखेतं दिसत नाहीत आणि फक्त अस्वस्थ वाटतं त्यांना, त्याच्यापेक्षा जास्त त्रास देऊ शकत नाही, दिसत नाही. पण जे राक्षसगणात जन्माला येतात त्या राक्षसगणामध्ये त्यांना प्रत्यक्ष दिसतात, अनुभव येतात, काहींना त्रास होतो, त्यातून ते परत बाहेर निघतात. म्हणजे मनुष्ययोनीतल्या काही गोष्टी पुरातन जे आहेत तुम्हाला सांगितल्या, पण ज्याच्या त्याच्या अनुभवाचा विषय हा. आणि मी तर म्हणतो ह्याच्या सत्यापर्यंत जाऊस्तो ना असत्यापर्यंत जाऊस्तो रे ना, एक मनोरंजनचा भाग म्हणून तुम्हाला सांगतोय. आणि ह्याची पडताळणी त्या जागेवर जाण्याचा प्रयत्न कोणी करू नका, नाही तर तुम्हाला त्रास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं पटपट सांगतो. कारण मी स्टोरी सिलेक्टिव्ह घेतो, म्हणजे असं लबाड दाबाड आणि फालतूगिरी आपल्याला जमत नाही. काय असं ना थोडं सत्य आहे ना त्याच्यात, तिथंच कार्यक्रम डोकं लावायचं, बाकी ठिकाणी डोकं लावायचं नाही. ही हॉरर स्टोरी सांगताना एक व्यक्ती आहे, धनंजय लवांडे, पुण्यातली व्यक्ती आणि मिडल क्लास, स्वतःचं ऑफिस, खाऊन पिऊन सुखी व्यक्ती एकदम. त्या व्यक्तीने एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीमध्येच प्रत्यक्ष हा विषय मांडलेला आहे. त्यानंतर माझ्या पद्धतीने मी थोडी शहानिशा केली, ह्याच्यात बरंचसं तथ्य आढळून आलं. पण विषय नेमका काय आहे, ही जे आपण डोळ्यांनी जग बघतो ह्याच्या पाठीमागचं जे जग आहे, भले त्या अंधश्रद्धेचं म्हणा काही म्हणा, पण ते जग तशा प्रकारची माणसं अवेलेबल आहेत, अस्तित्वात आहेत आणि त्यांचं काय चाललंय ही थोडं जाणून घ्यायचं तुम्हाला अधिकार आहे 100%. तुम्हाला माहीत नसलं सांगायला मी घाबरू नका. आता विषय असा आहे, धनंजय लवांडे ही जी व्यक्ती आहे ही एकदम बोधखेत अमकं तमकं पूर्ण विज्ञानवादी व्यक्ती, अजिबात कशा विश्वास नाही. शाळा त्यांची शिक्षण झाल्यानंतर स्वकर्तृत्वावर त्यांनी स्वतःचं ऑफिस, एका काही कंपन्यांची कामं घ्यायचे आणि 5-7 जणाला ते त्या स्वतःच्या ऑफिसमध्ये रोजगार द्यायचे. स्वतः बॉस असल्या कारणाने हँडल करायचे व्यवस्थित, खाऊन पिऊन सुखी माणूस. त्यांचं एक तत्व होतं, कोणाला त्रास द्यायचा नाही आणि कोणाचा सहन बी करायचा नाही, म्हणजे अशा हिशोबातले सरळ मार्गी माणूस एकदम. पण ह्या भूताख्याता त्यांचा विश्वास नव्हता. आता ते पार्टी ऑफिस अमकं तमकं बऱ्याच गोष्टी असतात तिथं. समजा बसल्या बसल्या त्यांच्या ऑफिसमध्ये नितीन नावाचा त्यांचा मित्र होता, मित्रच म्हणायचा तो, कलिंग म्हणल्यावर, आणि चांगले संबंध असं बॉसचे सगळ्यांचा. ते नितीन हा माणूस म्हणजे काम करायचा, पण तो आतून काय आहे किंवा त्याला कशा प्रकारचं ज्ञान आहे भूताख्याताचं, त्याला किती आवड आहे किंवा त्याला गुप्तधन ह्याच्याबद्दल कितीही त्यांनी ते बरं स्ट्रगल केलं गुप्तधन मिळवण्यासाठी. हे त्याच्या गावाकडच्या आणि त्याच्या वैयक्तिक गोष्टी आहेत हे काय कुणाला माहीत नव्हतं, पण ते त्याच्या सुप्त आणि गुप्त आतमध्ये होतं. आणि भरपूर नॉलेज असलेला माणूस, त्यातला भरपूर भरपूर अभ्यास असलेला माणूस नितीन कामाला होता. त्याच्या स्टाफमध्ये दोन मुली कामाला, त्यातली एक मुलगी लोणावळ्याची होती. आता लग्नानंतर ती पुण्यातच, नवरा पुण्यात नोकरी करतात, ती पुण्यात आली, पण तिचे आईवडील लोणावळ्याला होते. आता लोणावळ्याला असा एक स्पॉट आहे, अशी एक जागा आहे की त्या ठिकाणी आता लोणावळ्यात आपले सबस्क्रायबर आहेत, तुम्ही नुसती कमेंट केली तरी चालेल बुवा असं आहे म्हणून, मग तेवढी खात्री पडत, पण तिथं कोणी जायचा प्रयत्न करायचा नाही, माझी अजून विनंती आहे. फक्त त्या लोणावळ्यातली जागा तुम्हाला सांगतो की हिंदू धर्मामध्ये माणूस मरून गेला की स्मशानभूमी असे त्याला तिथं देऊन अग्नी दिला जातो, अग्नीच्या स्वाहा केलं जातं, जाळला जातो. ख्रिश्चन धर्मामध्ये ते पण असं ते काहीतरी त्याला विशिष्ट नाव आहे, ते पुरलं जातं, त्याचं ते असं बांधतात, हे काय म्हणतात ते बांधकाम करतात ते. मुस्लिम धर्मामध्ये आपण कबर म्हणतो किंवा त्यांची स्मशानभूमी ही म्हणतो, दफनभूमी काय असेल ते, तिन्ही धर्माचं ते एकाच एक 10-15 एकराचा एरिया आहे, त्या ठिकाणी तिन्ही धर्माचं ते स्मशानभूमी म्हणा अशी आहे तिथं लोणावळ्यामध्ये. आणि त्या ठिकाणच्या अलीकडच्या मग अगदी चिकटून जवळच एक बंगला आहे. बंगल्याचं बांधकाम टोटल इंग्रजांच्या काळातलं आहे बघा, म्हणजे साधारण 1890 1900च्या आसपासचं ते कौलाची घरं, ते इंग्रज अधिकाऱ्यांच्या काय काय ठिकाणी आपल्याला त्यांच्या त्या ऑफिस बिफिस असतात बघा, ते कशीच बघा. आपल्या बऱ्याचशा शाळा कॉलेज हे सुद्धा इंग्रजांनी बांधलेली इमारतीत बघायला मिळतं, अशी जुनी इमारत. त्या ठिकाणी त्यांची मालकी त्या मुलीच्या वडिलांची, ते वडील आणि त्यांची त्या मुलीची आई ही त्या ठिकाणी आज पण आहे. कुणीही तिथं जाऊन त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका किंवा काय नका, विषय वेगळा आहे थोडा. ही जी धनंजय लवांच्या ऑफिसमध्ये जी मुलगी, त्यांची मुलगी त्यांच्या इथं कामाला होती. मग असं चर्चा बोलता बोलता भूता खात्याचा विषय निघाला, गुप्तधनाचा विषय निघाला. आधी गुप्तधनाचा विषय निघाला, ती आता बायांच्या मनात काय राहत नाही, ती आपली बोलता बोलता गे पटकुनीमधून तेवढ्या ऑफिस स्टाफची लोकं त्यात गेली म्हणून. म्हणजे आमचं लोणावळ्याला जुनं घर आहे आणि तिथं एक जुनी विहीर आहे घरापाशी आणि तिथल्या कठाड्याच्या अलीकड त्याच्यात गुप्तधन आहे बुवा काय असं आमचं आजोबा पण म्हणतात. आणि त्या गुप्तधनाचा विषय असा आहे की तिथं राखणदार म्हणून लय मोठा नाग आहे एक, त्या नागाला केससुद्धा आहेत आणि त्या नागाची हत्या आमच्या आजोबांनी केली. मी त्यावेळेस लहान होते, आजोबांनी केली. आणि जशी त्यांनी हत्या केली, एक रात्रमध्ये गेली, अमावस्येच्या दिवशी नाग निघाला होता त्या विहिरी भोवतालीच, तो धनाचा राखणदार होता. मी ती स्टोरी सांगते बरं का. आणि तिची जशी त्या नागाची हत्या केली, दुसऱ्या दिवशी माझ्या वडिलांचे डोळे गेले. ते अंध झालेले वडील अजूनही तिथं आहेत. म्हणून म्हणलं अंध व्यक्ती आहे, त्यांना त्रास देऊ नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांची जी पत्नी आहे, त्या मुलीची जी आई आहे, ती थोडी वेडसर चाळे करणार किंवा जरा विमनस्क आहे. हा, म्हणजे तुम्ही तिथं जाय, मी सांगायचो स्टोरी, तुम्ही जायचा तिथं बघायला आणि त्यांचा दरवाजा आणि ती ती आजी तुम्हाला जर चावली बिवली, अटॅक केला तर ते माझ्या यायचं. त्यामुळं म्हणलं त्यांना त्रास देऊ नका, पण ते खालचे सबस्क्रायबर आपले सांगू शकतात की अशी अशी जागा लोणावळ्यात आहे का. दुसरी गोष्ट अशी की ती गेली पोरगी म्हणून बोलता बोलता ते गुप्तधन आहे असं तसं गुप्तधन नाव काढलं की नितीनचं लगेच जे टाईट झाल्या डोक्यावरच्या. अर म्हणलं हे तर आपला आवडीचा विषय. मी लय प्रयत्न केला पण मला मिळलं नाही कुठं मला, पण मला लय आयडिया त्यातली, मला लय माहिती, मी गुप्तधन काढू शकतो, मला असं आहे तसं आहे. त्याच्यात ज्या त्या व्यक्तीला ज्या त्या ज्ञान असतं ना त्याच्यात तो कॉन्फिडंटली बोलत असतो. आता हे जे धनंजय लवांडे आहेत, ते म्हणले अरे ही इंटरेस्टिंग आहे सगळं, तुमच्याकडे काय चारचाकी नाही काय नाही, माझ्याकडे चारचाकी आहे. मी आपलं जगता जगता काहीतरी वेगळे पण इंटरेस्टिंग म्हणून तुमच्याबरोबर येऊन भाऊ, मग मी काय माझा तसं काय मला तुमचा रुपया नको, निघलं तरी तुम्हाला, नाही निघलं तरी तुम्हाला, पण तुम्हाला नेणं आणणं हे ते मी तुम्हाला मला आवडेल हे बघायला, अशा हिशोबाने म्हणले जाऊ आपण. म्हणले कधी जायचं? म्हणले तो नितीन हुशार होता, तो म्हणला पहिल्यांदा कुठं काय करायला जायचं नाही, जे काय करायचं ते आमुष्या दिवशी करावं लागतं, पण नुसतं व्हिजिट मारायला आपण जाऊ. म्हणले कधी जायचं? म्हणलं रविवारी जाऊ सुट्टी दिवशी. रविवारी <clears throat> 5:30 वाजता पहाटे 6 वाजताच निघाले बा सगळे गाडीने. चौघंजण होते, 3 मित्र, एक ती मुलगी आणि हे धनंजय लवांडे. त्यांच्या गाडीने ते तिथपर्यंत पोचले. तर जसं त्या तिन्ही स्मशान आहेत त्यांच्या सगळ्या धर्माची, त्या इमारतीपर्यंत गेले, पोचले, बघितलं, फार भीषण आणि सगळीकडं गर्द जाडी. आणि असं वाटायचं आपण 2024मध्ये नाही, आपण असं चांगलं 400 वर्ष पाठीमागून इंग्रज बिंग्रज अधिकारी त्यांना गाडी घेऊन अशा प्रकारचा इतकी भयंकर शांतता तिथं. आणि तशा ठिकाणी त्यांनी ती विहीर पाहिली, ती जागा पाहिली जिथं सापाला मारलं होतं तिथं, ते घर पाहिलं. वडील अंध जरी असले, अंध होते ते, म्हणजे डोळे गेले त्यांचं, पण ते म्हणजे सर्व्हिस करणारा माणूस होता. अतिशय त्यांच्या बोलीभाषेत त्यांनी आदरातिथ्य एकदम व्यवस्थित बोलायचे, प्रश्न विचारायचे, आपुलकीने चौकशी करायचे, मस्त छान माणूस अगदी. पण ते आईमध्ये आधी वेगळंच बोलायची, काय बोलायची. मग ते मुलीने सांगितलं होतं की माझ्या आईची मानसिक स्थिती जरा ठीक नाही, तिच्यापासून चारात लांबच राहा. मग त्यांच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. मग वडील व्यवस्थित बोलणं सगळं जे झालं. आणि मग ह्या नितीनला कुठं राहतं? नितीनने तो विषय वडिलांच्या पैशी मांडला, मुलीला तर माहीत होताच. म्हणले तुमच्या इथं जे गुप्तधन आहे ते गुप्तधन आपल्याला काढायचं आहे आणि आमुष्याला ते आपण काढू. ते म्हणले चार पैसे जीवन जगत असताना कोणाला नको येत, तुमचे साहेब तर काय नको म्हणतात, काढा काढा, तुम्हाला निघलं असेल तर काढा आणि फुल नाही फुलाची पाकळी मलाही द्या. म्हणले ते काय सांगावं लागतं का आता, पण आम्ही प्रयत्न करू का? म्हणले करा, माझे तुम्हाला परवानगी आहे. म्हणजे काय विषय दुसरं काय नव्हता ह्याच्यात, सरळ मार्गे आपलं काय जमलं जमलं नाही तर दिलं सोडून, असं होतं. ह्यांचं ठरल्यानंतर तो आला की नितीनने त्यांचे जे गुरु आहेत त्या गुरुची गाठ घेतली. ते गुरु आहेत दौंड या ठिकाणी, दौंड जंक्शन, जिल्हा पुणे. त्या दौंडला गुरूंची त्या गुरु बी इतके पॉवरफुल आहेत, ते कसे पॉवरफुल आहेत तुम्हाला पुढं सांगतो. पण आधी हे नितीनचं काय होते बघा. ते म्हणले तुम्ही ह्याला अमावस्येच्या दिवशी आपण हा प्रयोग करू. म्हणले तुम्हाला यावं लागेल महाराज. म्हणले येतो मी पण. मग ते गाडीत त्यांना न्यायला, मग ते सगळे पुण्यातून ते गुरु बिरू अमावस्येच्या दिवशी ती मुलगी 5-7 जण झाली चांगली, गेले बा. म्हणजे अमावस्या त्यांना कार्यक्रम करायचा होता 12, 1, 1:30 वाजता, पण ते आपले लवकरच 8, 8:30 वाजताच गेले तिथं. त्या ठिकाणी त्यांनी जेवण केलं, गप्पा मारत बसले. म्हणले बघू अजून का वेळ आहे. जशी आता गुरु तिथं असले किंवा तो माणूस तिथं असल्यानंतर काढणारा किंवा काय त्याच्या म्हणण्याप्रमाणे बाकी अज्ञानी माणसाला तर काय ती फक्त बघत राहते बा काय चाललंय, हे काय म्हणते, ती काय म्हणते, त्याच्या काय डोक्यात बाहेर नसतं. पण ज्याला त्यातली माहिती आहे तो माणूस मात्र ते बघत असतो गुप्तधनाचा विषय. आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणचे असे वाडे येतात, अनेक ठिकाणी गुप्तधनी काही आवाज देतं, काही मुंगळं निघत्यात, काही ठिकाणी चानकशी काही निघ साप निघत्यात, पण ते काढायची विधी तर असती ती कोणाला माहीत नाही. आणि त्याच्यासाठी बळीन बिळीन लागतो, ही खोटं आहे सगळं तुम्हाला सांगतो. ह्याच्या अंधश्रद्धेच्या बळी तुम्ही कधी पडू नका. ती एक ही एक गोष्ट म्हणून घ्या तुम्ही. ह्यांचं पुढं काय होतं बघा आता. तिथं गेले 10-11 वाजले. तसं गुरुनी म्हणलं जे अंध आजोबा आहेत का त्या मुलीचे वडील, त्याला म्हणले त्यांना साईडला, बाकी सगळी एक 10 फूट अंतरावर लांब बसा, थांबू नका. फक्त एक मेणबत्ती पेटवली त्यांनी. आणि तो जो कठाडा होता जिथं नागनेला आपल्या विहिरीच्या साईडला, त्या कठाड्यावर त्यांना बसवलं. तिथून 3-4 फुटावर ते स्वतः बसले आणि मधली जी जागा मोकळी होती त्या जागेवरती मेणबत्ती एक ठेवली आणि 3 लिंब ठेवली तिथं. 3 लिंब ठेवली आणि चांगलं मीटरभर कापड होतं पांढरं. ते कापड असं चुरगाळून असं गोळा केलं, असे त्याला मूठ केली वर आणि ते कापड असं चुरगाळून असं गडी मारून मोकळं कापड 1 मीटरचं ते ठेवलं त्या 3 लिंबांच्या मध्ये. आता तेवढं म्हणलं की त्यांनी त्यांचे मंत्रबिंत्र काय असेल ते सुरुवात केली. त्यांच्याकडे एक बाटली होती, त्या बाटलीत काय ते द्रव पदार्थ होता, ते द्रव पदार्थ टाकायला सुरुवात केली. जसं त्यांनी द्रव पदार्थ टाकला आणि ते जे आजोबा अंध होते ते बसले होते. मी तुम्हाला म्हणले प्रश्न विचारीन, तुम्ही फक्त त्याचं उत्तर द्यायचं. म्हणले ठीक आहे. आणि बाकीचे सगळे एक 15-20 फुटावर सगळे बसले बघत आहेत ना काय चालले, लाईट बीट सगळ्या बंद केल्या, फक्त मेणबत्तीच्या उजेडात स्पष्ट दिसत होतं. ते आता आजोबा असे बसल्यात मांडी घालून आणि त्यांनी प्रश्न, आजोबा तुम्हाला तुमच्या नजरेसमोर काय दिसतंय का, जे जे म्हणजे तुमच्या ध्यानात मनात काय, ते अंध होते, ध्यानात नजरेसमोर काय दिसतंय का, आणि तुम्हाला काय दिसत असलं तर तुम्हाला बोलता येतं, तुम्ही सांगा, कान चांगले सगळं चांगलं आहे, तुम्ही बोला. तसं म्हणलं की ते आजोबा थोडे घाबरायला लागले आणि ते थोडे असेच असे तिरके सरले, असे असे थांबायला लागले बरं का, की ते तिरकेच असे सरळ बसण्याऐवजी ते असेच.
अरे म्हणले काय झालं यांना, काहीच का बोलत नाहीत? ते मांत्रिकाचं लोक, अहो म्हणले तुम्हाला काहीतरी दिसत असलं पाहिजे, मी परत एकदा मंत्रोपचार करतो, परत मला सांगा. परत त्यांनी मंत्रोपचार केला, परत म्हणले आता काय दिसतंय का बघा, काय दिसतंय ते मला सांगा. आणि ते मग मला म्हणले, फक्त मला असं म्हणलं की ते पार असे तिरके झाले असे. म्हणले हे असे वाकडे वाकडे का होत्यात, तुम्हाला काय चक्कर येते का? ते मांत्रिक होतं पुढचं, ते ते बी वैतागले शेवट. म्हणले तुम्हाला मी काय सांगितलं होतं, तुम्हाला काय दिसतंय का? तुम्ही काहीच बोलत नाही, ही प्रक्रिया पुढं कशी चालणार, तुम्ही काहीच बोलत नाहीत. मग मी माझा मंत्र आता माघार घेतो म्हणले. म्हणून त्या माणसाने परत ते पाणी मारलं, परत त्या ती सिच्युएशन जे मंत्र होता तो मागं घेतला. जसा मागं त्यांनी मंत्र घेतला आणि लिंब तिन्ही लिंब उचलली, तसे ते आजोबा जे असे वाकडे होते ना ते अंध, ते असे सरळ झाले. सरळ झाले की मग ही फक्त बघ ह्यांना काय तपास नाही. आणि मग आजोबा बोलायला लागले, अहो तुम्ही म्हणताय काय दिसतंय का, काय दिसतंय का? मग ती ती मला अशी गुडघ्याने दाबीत होती, माझ्या शेजारी उभी होती, मला ती कोण? म्हणलं मी तिला म्हणजे मला ती अंध असल्यामुळे मला दिसत नाही, पण अतिशय दुर्गंधीयुक्त यायचा आणि माझ्या मनात ती अशी बेसूर स्त्री दिसायची माझ्या ह्याच्यात, अतिशय बेसूर म्हणला. आणि ते तोंड बिन सगळं भयानक अशा पद्धतीने. आणि ती मला गुडघा, तिने गुडघा इथं लावला होता म्हणले माझ्या गुडघ्यामुळे मी दाबायचो. आणि मला कसं वाटलं मी जर काय बोलावं तर तिने नाही मलाच जीवे मारा, जीवाच्या भीतीने बोललो नाही. म्हणजे साक्षात ती जी भूत होतं, जी पिशाचिनी किंवा काही म्हणा तुम्ही, ती प्रेतात्मा त्या ठिकाणी उभा होता आणि त्या आजोबांना असा दाबीत होता गुडघ्यानी, भयंकर फार. मग ही असलं ऐकले होती म्हणजे म्हणजे ती आली होती म्हणायचं. पण आता सगळ्यांनी बाकीच्या सगळ्यांना त्यांनी सांगितलं, हे बघा मी सांगतोय ते प्रत्येक गोष्टीकडे लक्ष द्या, हे गुप्तधन आणि काय हे तुम्हाला नंतर सांगतो. कारण त्या माणसाचा अभ्यास होता त्या महाराजांचा. त्यांनी तो कपडा होता तो कपडा उचलला की त्याच्या खाली 4-5 एवढी अशी अर्धी जळलेली आणि अर्धी अशी हाडं माणसाची हाडकं होती बा त्याच्या खाली. हाडकं सापडल्यावर म्हणले आपण आलो गणपती करायला झालाय मसोबा, आता आता वाईट परिस्थिती झाली आपल्या. म्हणले काय झालं? म्हणले ते गुप्तधन तर इथं नाहीच काय तसलं, पण इथले जी निगेटिव्ह एनर्जी, इथलं जी प्रेतात्मा, इथली जी एक अतृप्त अशा प्रकारची पॉवरफुल आत्मा एक, तिलाच आपण बोलावलंय. आता ती येऊन थांबली आणि ती आपला पिच्चा सोडल्याशिवाय राहणार नाही. आणि जर सोनं असतं तर त्याच्या सुवर्ण मुद्रा काहीतरी ह्याच्या खाली सापडला असतं, आता सापडलं हाडकं, म्हणजे हे स्मशान अमकं तमकं हे सगळा निगेटिव्ह एरिया आहे आणि ह्याच्यामध्ये हे सापडले, आपल्याला सुट्टी नाही. मग हे जे धनंजय लवंडे होते ते तर बघत होते, म्हणले आयला काय असं असं काय, त्यांना इंटरेस्टिंग ना, कारण ते विज्ञानवादी माणूस होता आणि एन्जॉय म्हणून बघायला आलता काय चालले. पण त्यांना थोडी 10% भीती वाटली. म्हणले आता आपलं चालायचं का इथून आता? म्हणले चला आपलं इथून. म्हणलं असं जाता येत नाही, यांना आपण सोडू, मला थोडं घराभोवती पण पाणी मारून द्या.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढचे 40 दिवस कुणीही पुन्हा शहर सोडून बाहेर जायचं नाही, त्याच्या जीवाला धोका आहे, कारण ही शक्ती आपला पाठलाग करते. असं म्हणल्यावर ते लवांडे साहेब हादारलं भाऊ. हां, मग ते म्हणलं, आईला अवघड झालं आता, कोणाचं काय काम निघतं, कोणाचं काय ते प्लेनने जावं लागतं मुंबईला, दिल्लीला, कुठं मिटिंगला, आणि काही काम निघतं गावाकडं. आता पुण्यात येणारे 80% 70% लोक हे गावाकडून तिथं आले, स्थायिक झालेले असतात. घरून काय अडचण आली तर ते यावं लागतं त्यांना घरी, असा विषय होतो. अरे घरच सोडायचं नाही म्हणलं, पुन्हा सोडायचं नाही म्हणलं, अवघड आहे. मग असं म्हणून सगळे तिथून निघाले. तिथून निघाल्यानंतर बाणेर, पुण्याच्या बाहेर बाहेर बाणेरला, पुणे आणि बाणेरच्या मध्ये एक नदी आहे बघा, त्या नदीमध्ये त्यांनी ती हाडकं टाकली, त्या महाराजांनी ती नदीत टाकली. तरी त्यांनी सांगितलं की ही शक्ती आपल्या आता पाठपुरावा करते, ती स्त्री पाठपुरावा करते आणि पॉवरफुल आहे. तुम्ही शक्यतो तुमचा काय देव असन, सद्गुरूंची सेवा असेल, तुमचे महादेवाची असन, हनुमानरायाची असन किंवा स्वामी समर्थांची असन, आपापल्या अध्यात्माशी कनेक्ट राहा आणि ही पॉवरफुल आहे, एवढं त्यांनी सांगितलं. सगळे थोडे थोडे घाबरले आणि 21 दिवस पुण्याबाहेर जाऊ नका असं त्यांनी सांगितलं होतं. बरं म्हणले ठीक आहे, 21 दिवस तर 21 दिवस. म्हणले आपण तिच्या शांतीसाठी यज्ञ करू परत पुढच्या आमुष्याला येऊन, म्हणजे आमुष्या दर महिन्याने येते, त्यावेळेस कुठंतरी हे विषय आपण संपून जाईन, आपण सुखी ती सुखी, आणि जाऊन द्या गाडी म्हणायचं, डोकं लावायचं नाही. बरं, मग आता हे नितीन जे होता, हे नितीन म्हणलं तो काय पिच्छा सोडा तयार नाही. तो म्हणला आपल्याला खूप गुप्तधन नको, काय नको, फक्त ही जी आत्मा आहे ना, ही आत्मा महाराज तुम्ही परत पाठवा, तिचा ना आपला काय संबंध नाही, आणि ती परत पाठवा. ते म्हणले मी मंत्रोच्चार माझ्या पद्धतीने करीन, आता घरी चला. त्या महाराजांनी एक रुपया सुटाकडं धन घेतलं नाही, काय नाही, फक्त त्यांना नेलं आणि त्यांना आणून सोडलं, एवढाच विषय. आणि नितीनची आणि त्या महाराजांची आधीच ओळख होती, त्यांनी काय कुठलं पैशाचा हव्यास नाही, काय नाही, काय नाही, पण ती काहीतरी त्यांना कला विज्ञा अवगत होती. आता विषय असा झाला की हे जे धनंजय लवांडे आहेत, ह्या पुण्याहून पुण्याच्या बाहेर गेले आणि पुण्यातून बाहेर येताना पुण्यात आत शिरताना परत एका बसने, थांबलेली बस, पुढे थांबले पाणी होतं ओढ्यात, आणि थांबलेली बसने ब्रेक मारल्यानंतर येऊन यांना ठोकली. इंडिका गाडी होती त्यांच्याकडे त्यावेळेस. हां, आणि घटना घडली साधारण 90-91च्या आसपासचा काळ हा. त्यांनी ठोकलं त्यांना त्या गाडीने, पण ह्यांचा जीव वाचला. म्हणजे मग ह्यांनी परत फोन केले, तिने मला तुम्हाला सांगितलं बाहेर जाऊ नका, म्हणलं मी थोडाच बॉर्डर क्रॉस करून गेलतो. अशा प्रकारे त्या धनंजय लवांडे यांचे आत्तापर्यंत 3 ॲक्सिडेंट झाले, पण ते वाचत आले त्याच्यातून, अजून काय कोण याच्यातलं गेलं नाही. त्याच्यानंतर त्यांनी असा विषय सांगितला की हा जो नितीन आहे, ह्या नितीननी तिथं त्यांना निघाले, सगळ्यांना गोळा केलं, म्हणले आपण आता यज्ञ करू पुढच्या आमुष्याला तिथं जाऊन आणि त्या जी आज्ञा म्हणजे शक्ती आहे किंवा बाई आहे तिची आपण माफी मागू आणि विषय क्लोज करू. ते पुण्याच्या बाहेर निघाले की गाडीच त्यांच्या ॲक्सिडेंट आता ही पण सत्य घटना आहे. ते तिथून माघार फिरले, म्हणजे ती लोणावळ्यापर्यंत पण जाऊन देणार त्यांना त्या कामासाठी, यज्ञाच्या कामासाठी. म्हणजे सुटली ती आत्मा अशी बाहेर, असा विषय झाला. मग म्हणले काय केलं पाहिजे. मग ह्यांनी जे धनंजय लवांडे हे त्यांच्या स्वप्नात येऊन त्यांनी माफी मागितली. त्यांना स्वप्नात ती बाई पण दिसली, मग आमचा तो संबंध, आम्ही परत तिकडे येणार नाही, काय नाही काय नाही. त्याच्यामुळं त्यांनी ती बाई त्यांना काय परत त्रास झाला नाही, पण त्याचे 3 ॲक्सिडेंट झाले ते. आता हा जो मित्र आहे त्यांचा नितीन, ह्या नितीनला त्याच्या गुरुनी असं सांगितलं, ते गुरु दौंडचे, ते म्हणले तुला एक वस्तू घ्यावा लागेल विकत आणि जवळ तुझ्या बाळगावं लागेल ती वस्तू, तेव्हा तू विषय सुटन तुझा, का तुला ॲक्टिव्ह होता, तुला असं तसं नाही का, तुझं असं काय बोलत होता ते सुद्धा त्यांनी ऐकलंय. आता वस्तू म्हणजे काय तुम्हाला, त्या जे महाराज होते त्यांचे जे गुरु त्यांच्याकडे 18 ते 20 वस्तू होत्या. वस्तू म्हणजे बंद केलेलं बूथच होती ती. बघा ती वस्तू ते ती आहे आज पण, ती बूथ होती, ती एक भूत विकत घ्यायचं आणि ते भूताला आपलं संरक्षण करायला लावायचं. कसा कार्यक्रम बघा आता ह्यो, म्हणजे भूत विकत घ्यायचं म्हणलं त्या नितीननी एक भूत विकत घेतलं, त्यासाठी जी पूजा अर्चा आहे त्यांनी ती नग्न, पूर्ण नग्न आंघोळ करून तिथून बाहेर येऊन त्या ठिकाणी एक मंदिर आहे, मला वाटतं मारुतीचं मंदिर आहे, मारुतीच्या मंदिरापाशी एक पूजा केली आणि अशा प्रकारे ते भूत तावीतात घातलं, तावीत दंडाला बांधला. बघा विषय आता ह्यो कशासाठी, स्वसंरक्षणासाठी, त्याचा काय इतर वापर नाही. पण तो जसा यांच्या ऑफिसमध्ये परत कामाला भूत विकत घेतलं, भूत दंडात बांधल्यानंतर ते तसा हे जे धनंजय लवांडे म्हणले आम्ही सहज बाहेर कुठे चियाला गेलो, इकडे तिकडे आमच्या फिरायला गेलो गाडीत, तर कुठे एखाद्या ठिकाणी जर वाजलं बिजलं काय डफडं बिपडं काय असतं, ती वाद्य जर वाजायला लागली ना तर ह्याच्या असा असा करायचा, त्याच्या अंगात यायचं. आणि ह्यो जो नितीन आहे ह्याची उंची 4.5 फूट आहे, म्हणजे बुटका गडी एकदम हाईटने, हा 18 ते 20 फुटाच्या उड्या मारायचा नुसतं. 20 फूट म्हणजे फार मोठं अंतर झालं, 4.5 फुटाचा माणूस 20 फुटाच्या आड्या, आणि ते बघणारे सुद्धा बरेच लोक आहेत पुण्यात. अशा प्रकारे ते भूत त्याला ते त्रास द्यायचं, त्याला कधी कधी त्याला कंट्रोल होत नसून मग ते मारायचं उड्या. अशा प्रकारे ह्यांनी प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा या धनंजय लवांड्याचा विषय पडला की जसा देव आहे तसा दानव असला पाहिजे, जसं पाप आहे आता कसं पाप चालले स्त्रियांच्या मुलांच्या बाबतीत, तसं पुण्यही असलं पाहिजे. मग ह्या निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह पॉवर ह्यासुद्धा अस्तित्वात आहेत. पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज म्हणून आपल्याकडं भारत देशात सगळ्यात मोठी संघटना होती. त्याचा जो मेन चालक होता त्याला सुद्धा संशयास्पद पद्धतीत बुथानी त्या बाथरूममध्ये मारून टाकलं, असा विषय आहे. त्याच्यानंतर अमेरिका, इंग्लंडसारख्या प्रगत देशामध्ये याच्यावर रिसर्च चालू आहे, पण हे पूर्ण खोटं आहे किंवा हे पूर्ण हे त्यांनी पण अजून डिक्लेअर केलेलं नाही. कारण तशा प्रकारचे चमत्कार, तशा प्रकारचे वस्तुस्थिती प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय त्या नुसतं तोंडातोंडीला काही किंमत नाही, प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय, अनुभव घेतल्याशिवाय ही नाही, गत्यंतर नाही, अशी परिस्थिती आहे. हे फक्त ह्या गोष्टी समाजामध्ये अशा प्रकारे चालत्यात हे तुमच्यापर्यंत तुम्हाला माहिती करून द्यायची होती. कुठल्याही गोष्टी एक्सपेरिमेंट करायला जाऊ नका तुम्ही. पाठीमागं मी सौंदर्य म्हणून एक स्टोरी सांगितली होती. त्या जो आरोपी होता मेन खून करणारा, त्याचा जो बंगला अजून तिथं आहे त्या कोरेगाव पार्कमध्ये. आपले सबस्क्रायबर बंगल्याच्या बाहेर गेले तिथं. आता तिथं सायनाईड सापडले अर्धा किलो, CCTV, Koregaon पार्कमध्ये उच्च भ्रूभाग आहेत, कशाला यांचं जेवण होतं का तिथं? तिथून मला गेटच्या बाहेरून फोन करतात, आम्ही इथं आलो, काय याला मारायला गेलो तुम्ही तिथं? पोलिस तडका, पोलिसांनी मारा रिपीट केला असतं यांना. हे असले उद्योग करायला सबस्क्रायबर काय सोसतच नाही. ते बूथ ह्याचा सांगितला होता विषय त्या जंगली महाराज रोडवरचा, आपला जंगली महाराज रोड नाही, सिंहगड रोडवरचा, तिथून काही फोन यायला लागले, तिथंच आहे ती झाड आहे, ती हे दाखवायला लागली, ती स्वामी समर्थांचं मंदिर आहे, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची ही आहे तिथं, म्हणजे आतमध्ये आहे पुतळा आणि ते झाड पिंपळाचं आहे म्हणले, ती मला व्हॉट्सअपवर पाठवते. आता इथं लोणावळ्यात जाऊन त्या थडक्या शेजारी बसू नका ना, तर तुमचा करेक्ट कार्यक्रम होईल बरं का. मी सांगतोय तुम्हाला, ही कसं आहे मला सांगूशी वाटतं लय, पण तुम्ही लय त्रास देता का हो का, तर त्यामुळं तुम्ही देण्यात घ्या, थोडं आपलं मनातच राहून द्या आणि फक्त माहिती आहे म्हणून ह्या हिशोबाने चला. आता ह्या घटनेतून आपल्याला एवढाच बोध घ्यायचा आहे की ही पॅरानॉर्मल चीजे किंवा काही वस्तू ह्या अशा असल्या पाहिजेत. आणि त्याच्यासाठी जे काही पाखंडी लोक ते गुप्तधन वगैरे काढसाठी अति काहीतरी करायला सांगतात, ही अख्खं खोटं आहे, ही खरी अंधश्रद्धा आहे, त्याच्या नादाला आपल्याला लागायचं नाही. विज्ञानाची कास धरू, हे सगळ्यात महत्त्वाचं. आणि जेवढं स्वतःला अनुभव ना तेवढंच तिथं सत्य मानू, असं धरून चालायचं. रामकृष्ण हरी माऊली.